तमाम आदिवासी बांधवांना विनंती आहे.
थांबा, झेंडाच नाही, मला उभं टाकू द्या.
अधिकार हा आमचं आरक्षण आहे. हे काय कुठला दान धर्म नाही आहे. आरक्षण हे दान धर्म नाही आहे. समाजासाठी वेळ पडली, समाजासाठी वेळ पडली तर आम्ही जीव देऊ. समाजासाठी वेळ पडली तर आम्ही जीव देऊ, पण आरक्षणामध्ये कुणालाही घुसू देणार नाही, लक्षात ठेवा. आमच्या भरोशावर जर तुम्ही मंत्रिपदावर जाऊन जर आमच्या आरक्षणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही सुद्धा आता मुझको भी तो लिफ्ट करा दे, थोडीशी तो लिफ्ट करा दे, हे आम्ही आता लिफ्ट कोणाला देणार नाही, लक्षात ठेवा. राज्य सरकारने सांगितलं की लगेच एसटी लागू होत नाही, लक्षात घ्या. केंद्र सरकार आहे, संविधानिक हा अधिकार आहे, संसदेचा कायदा आवश्यक असतो. गॅझेट हा एक ऐतिहासिक कागद आहे.